मेशी येथे भारतीय प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा. देवळा तालुक्यातील मेशी येथील जनता विद्यालयात भारतीय प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. यावेळी उपसरपंच योगेश चव्हाण यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. प्राथमिक शाळेत ग्रामपंचायत सदस्य यांना शाहू गंगाधर शिरसाट यांना मान मिळाला होता, तरी तो मान त्यांनी ग्रामपंचायत कर्मचारी सफाई कामगार राजू शिंदे यांना दिला व राजू शिंदे यांच्या हस्ते प्राथमिक शाळेत ध्वजारोहण करण्यात आले. विविध कार्यकारी संस्थेचे ध्वजारोहण संचालक बाबूलाल चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आले, तर ग्रामपंचायत कार्यालयाचे ध्वजारोहण सैनिक श्याम बोरसे यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर जनता विद्यालयात विविध गुणदर्शनाचे कार्यक्रम सादर करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांनी नृत्य गाणी सादर करून प्रेक्षकांची दाद मिळवली. यावेळी सरपंच बापूसाहेब जाधव, उपसरपंच योगेश चव्हाण, सतीश बोरसे, शाहू शिरसाट, समाधान गरुड, माजी पंचायत समिती सभापती केदार शिरसाट, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष भिला आहेर, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शिरसाट, तुषार शिरसाट, पवन गरुड आदींसह ग्रामस्थ व मान्यवर बहुसंख्येने उपस्थित होते. जनता विद्यालय येथील कार्यक्रमाचे प्रास्ताविक राजेंद्र मोहन सर यांनी केले, तर सूत्रसंचालन चेतना सोनवणे, ज्ञानेश्वरी शिरसाट या विद्यार्थिनींनी केले. हर्षल जाधव सर यांनी आभार मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्राचार्य गोरख निकम, प्राध्यापक नितीन अहिरे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रवीण भावसार, मयूर सोनवणे, राजेंद्र गोविल, राकेश निकम, रामदास बागुल, गिरीश चव्हाण, श्याम सोनवणे, प्रशांत करे, दीपक गवळी, विलास महाले, योगेश बोरसे, यश शिरसाट, मनीषा जोने, वैशाली काकडे, मनीषा अहिरराव, शुभांगी बचाव, गायत्री मोरे, संगीता आखाडे, राजेंद्र सोनवणे, राजेंद्र सदाशिव पोपाट पगार यांनी विशेष परिश्रम घेतले. यावेळी माजी विद्यार्थ्यांनी मोलाचे सहकार्य केले.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा.
राष्ट्र माझा
धन्यवाद.